नमस्कार मित्रांनो, बंडूशा गायकवाड ऑफिशियलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण शिकणार आहोत की अर्जंटपासपोर्टसाईजफोटो बनवण्यासाठी Photoshop ॲप्लिकेशनमध्ये Action कशी क्रिएट करायची आणि सिंगल क्लिकमध्ये अर्जंटपासपोर्टसाईजफोटो कसे बनवायचे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. माझ्याकडे Photoshop C S six हे ॲप्लिकेशन आहे. जर हे ॲप्लिकेशन तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यूट्यूबमध्ये how to download Photoshop C S six असे जर सर्च केले तर तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मिळतील. ते व्हिडिओ पाहून तुम्ही हे ॲप्लिकेशन कसे डाउनलोड करायचे ते फ्रीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर डाउनलोड झाल्यानंतर Action कशी क्रिएट करायची ती मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला Action क्रिएट करण्याकरता सर्वात आधी एक फोटो आपल्याला इकडे ओपन करून घ्यायचा आहे. त्याकरता आपण फाईलमध्ये जाणार आहोत, त्यानंतर ओपन आणि जिथे पण तुम्ही फोटो ठेवला असेल लोकेशनवरून फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. चला तर फोटो ओपन करून घेतलेला आहे आपण इकडे. फोटो ओपन झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला यासाठी Action तयार करायचे आहे. तुम्ही इकडे पाहू शकता एक डायलॉग बॉक्स आहे, इथे Action लिहिलेले आहे. जर तुम्हाला हा डायलॉग बॉक्स इथे नाही दिसत असेल तर तुम्ही इथे विंडोजवरती क्लिक करू शकता. इकडे बघा, इकडे Action म्हणून असतं. माझं इकडे ऑलरेडी टिक आहे म्हणून मला इकडे तो डायलॉग बॉक्स दिसतो आहे. तुमचा नसेल तर तुम्ही इथे ॲक्शनवरती क्लिक करा, इथे असा डायलॉग बॉक्स येऊन जाईल. चला तर आपण सुरुवात करू. फोटो आपण ओपन केलेला आहे. आपल्याला सर्वात आधी एक सेट तयार करून घ्यायचा आहे. मग क्रिएट न्यू सेटवरती कर्सर घेऊन जायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे आणि आपण आठ पासपोर्टसाईजफोटो बनवणार आहोत अर्जंट. तर आपण नाव देऊया पास एट. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे बाजूला आपल्याला क्रिएट न्यू ॲक्शन यावरती क्लिक करायचे आहे आणि यालासुद्धा पास एट नाव देऊया आपण. खाली इथे फंक्शन की नन असली पाहिजे आणि रेकॉर्डवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे रेकॉर्डचं बटन ऑन झालं, यापुढे जे पण काम होणार आहे ते रेकॉर्ड होणार आहे. पासपोर्ट साईज फोटोची लांबी रुंदी टाकून घ्यायची आहे. तर त्यासाठी साईज आहे ती टाकण्यासाठी आपण क्रॉप टूलचा उपयोग करूया. हा जो इथे तुम्हाला डाव्या साईडला दिसतोय हा टूल बॉक्स, याला टूल बॉक्स म्हणतात. इकडे कर्सर घेऊन आल्यावरती तुम्ही पाहू शकता क्रॉप टूल, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आठ पासपोर्टसाईजफोटो काढण्यासाठी जी साईज असते ती असते वन पॉईंट थ्री इंच आणि one point six inch. Inch आपल्याला टाकायची गरज नसते, पुढे I N वगैरे नाही टाकलं तरी चालतं. इकडे फोटो आपल्याला जसा पाहिजे तसा इकडून असा ॲडजस्ट करून सिलेक्ट करून घ्यायचा असतो. फंक्शन कीने आपण त्याला वर खाली करू शकतो.
किंवा डायरेक्टली असं माऊसने खालीवरती ड्रॅग करू शकतो. त्यानंतर परफेक्ट सिलेक्ट झाला आहे, एंटरचं बटन दाबायचं आहे. फोटोला कंट्रोल एने सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर एडिटवरती जायचं आहे, स्ट्रोकवरती जायचं आहे आणि इकडे विड्थ थ्री पिक्सेल पाहिजे, कलर ब्लॅकच असला पाहिजे आणि लोकेशन इनसाईड असलं पाहिजे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता फोटोच्या आजूबाजूला एक बॉर्डर आली ब्लॅक कलरची. त्यानंतर इमेजमध्ये जायचं आहे, इमेज साईजमध्ये जायचं आहे आणि इथे I N select करून घ्यायचं म्हणजे इंचेस आणि इकडे पुन्हा तीच साईज टाकायची आहे one point three one point six आणि रिझोल्युशनमध्ये तीनशे करायचं आहे. नंतर ओके करायचं आहे. फोटो आपला रेडी आहे. फोटोला आपण आता कंट्रोल एने सिलेक्ट करून घ्यायचं आहे, परत कंट्रोल सीने कॉपी करायचं आहे आणि कंट्रोल एन दाबून न्यू पेज ओपन करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला प्रिसेटच्या इकडे क्लिपबोर्ड लिहून आलेला आहे, इकडे क्लिक करायचं आहे आणि इथे फोटो सिलेक्ट करायचं आहे. साईज आपल्याला होरिझॉन्टलमध्ये घ्यायचं आहे, paper size four by six, खाली विड्थ सिक्स, हाईट फोर आणि रिझोल्युशन तीनशे असलं पाहिजे. नसेल तर त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचं आहे. नंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. असा एक पेज येईल. नंतर इकडे सर्वात वरती यायचं आहे आणि मूव्ह टूलवरती क्लिक करायचं आहे. तर पेजवर पेज अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर हा जो पेज आला यावरती एकदा सिंगल क्लिक करून घ्यायचे आहे आणि आपण कंट्रोल सीने जो कॉपी केलेला फोटो आहे तो येथे कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करून घ्यायचा आहे आणि या फोटोला आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. इकडे आपल्याला प्रत्येक वेळी कंट्रोल व्हीने पेस्ट करायचे आहे आणि माऊसने तो उचलून ड्रॅग करून असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी फटाफट हे करून घेतो. तर मित्रांनो, मी फोटो पूर्णपणे सेट करून घेतलेले आहेत. आपले आठ फोटो इथे रेडी झालेले आहेत. हे झाल्यानंतर आपल्याला फाईलमध्ये जायचे आहे वरती पुन्हा आणि सेव्ह ॲज इथे क्लिक करायचे आहे. लोकेशन तुम्ही काही निवडू शकता, मी डेस्कटॉप घेतो आहे आणि इकडे फॉर्मॅटमध्ये फोटोशॉप दिसून येत आहे, P S D, P D D. इकडे क्लिक करून तुम्हाला जे पी जी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पी एन जीसुद्धा घेऊ शकता. इकडे पी एन जी आहे ते मी सध्या जे पी जी घेतो आहे. आणि इथे आपण पुन्हा एक नाव देऊया, पास एट. तुम्ही तुम्हाला हवा असेल ते नाव देऊ शकता आणि इकडे सेव्ह करायचं आहे. आणि इकडे इथे सेव्ह करताना क्वालिटी येते ती नेहमी मॅक्सिमम असली पाहिजे. जर मॅक्सिमम नसेल तर इकडे खाली जे हे आहे असे ड्रॅग केल्याने ते लो, मीडियम आणि मॅक्सिमम होतं. मॅक्सिममवरती नेहमी ठेवायचं आहे आणि ओके करायचं आहे. अशा प्रकारे आपण ॲक्शन क्रिएट केलेलं आहे. तर आपण आता रेकॉर्डिंग बंद करूया. त्याकरता इकडे यायचं आहे आणि स्टॉप प्लेईंग रेकॉर्डिंगच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, स्टॉप केलं. त्यानंतर ह्या रेडी केलेल्या ॲक्शनला आपल्याला ऑन करायचं आहे. तर ऑन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात वरती जायचं आहे हे असं क्रॉप नावावरती क्लिक करायचं आहे आणि ऑन करण्यासाठी हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये क्लिक करायचा आहे. आता हा ॲक्शन आपला ऑन झालेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो की अर्जंट फोटो तयार कसे करायचे. तर सर्वात आधी आपण ह्या फोटोला क्लोज करूया. क्लोज करण्यासाठी इकडे जायचं आहे आणि क्लिक करायचं आहे, नंतर नो, पुन्हा इकडे आणि नो करायचं आहे. मिनिमाइज करून मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे पास एट सेव्ह झालेले आहे. ओपन करून दाखवतो तुम्हाला, हे सेव्ह झालेले आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की सिंगल क्लिकमध्ये फोटो कसा तयार होत असतो. त्यासाठी आपण पुन्हा हे ओपन केलेलं आहे Photoshop C S six. आता आपण एक दुसरा फोटो बनवून बघूया. तर फाईलमध्ये आपण जायचं आहे, ओपनमध्ये जायचं आहे, त्यानंतर इकडे डाउनलोड्समध्ये मी आता दुसरी इमेज घेतोय. इमेज ही मी घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, सिंगल क्लिकमध्ये बनवायचं. आपल्याकडे ऑलरेडी ॲक्शन तयार आहे. इकडे क्रॉपवरती एकदा क्लिक करायचं आहे आणि सर्वात शेवटी जे प्लेचं बटन आहे यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे येणार. त्यानंतर हा जो याला क्लिक करून अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. फोटोला वरती खालती करून तुम्हाला वाटते की फोटो व्यवस्थित सिलेक्ट झालेला आहे. दोन्ही कानापासूनचं अंतर हे सेम असलं पाहिजे. जर तुम्हाला वाटतं फोटो परफेक्ट असेल तर तुम्ही एंटर दाबायचं आहे. तर मी एंटर दाबतोय. एंटर दाबल्यानंतर तुम्ही पाहू शकता फोटो अशा प्रकारे सिंगल क्लिकमध्ये रेडी झालेले आहेत. तर मी हे इथे असंच ठेवतोय, मिनिमाइज करून दाखवतो. डेस्कटॉपवरती फोटो चेंज झालेले दिसतील. बघा इकडे अगोदरचे फोटो चेंज झाले आणि याच फोटोला पास एट असे नाव आले. ओपन करून मी तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.